हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा एवढाच आहे. आज म्हणजे परत एक प्रकरण आपल्या डोळ्यासमोर आलेलं आहे. मला तर अशी अपेक्षा कधीच नसते की बाबा असे प्रकरणं आपल्या समोर यावेत आणि आपण ह्यावर बोलावं, विचार करावं, चर्चा करावी. आणि एक समाजामध्ये ह्या अशा गंभीर मुद्द्यांवरती चर्चा होते. आता ते जे फलटण या गाव शहरातील डॉक्टर महिलेची जी आत्महत्या झालेली आहे आणि शेवटचे शब्द तिने जे तिच्या हातावर लिहिलेले आहेत, ते मला तर असं महिलांवरती निर्घृणपणे अत्याचार, पुरुषांवरती एखादी वेळेस ठीक आहे, त्यांच्यावरही झालाच नाही पाहिजे म्हणा तसं, पण महिलांवरती अशी निर्घृण असा एकदम विचारही करू वाटत नाही अशा प्रकारे जे घटना घडली आहे याचा मी पूर्ण निषेध करतो. आता हे आपल्याला पाठच होऊन गेलेलं आहे. म्हणजे ह्या प्रकरणाच्या नंतर हे प्रकरण, त्या प्रकरणाच्या नंतर ते प्रकरण, म्हणजे असं आता ह्याची मी म्हणतो समाजाला सवय लागलेली आहे. हे काय नवीन नाही आपल्यासमोर. आणि हे सगळे बोलतात, पण सगळ्यांना जाणीवपूर्वक माहिती आहे. मी म्हणतो अशा घटना अजिबात घडल्या नाही पाहिजे. महाराष्ट्रातच नाही, देशातच नाही, ह्या पृथ्वीवर घडल्या नाही पाहिजे. पण शेवटी घटना घडून जाते, राहतो विषय चर्चेचा. मग सगळे आपण ह्याच्यावरती चर्चा करतो. एक तर नक्कीच आहे बघा, जगानं तुम्हाला जरी दोषी ठरवलं, 4-5 माणसानं किंवा गावानं किंवा तालुक्यानं नाही, जगानं जरी तुम्हाला दोषी ठरवलं, पण जोपर्यंत तुम्ही स्वीकारत नाही तोपर्यंत तुमची बाजू पक्की असते. आणि मी म्हणतो तिथंच दम धरून ठेवा माणसानं, बरेचसे प्रश्न सुटून जातील तुमचे, बरेचसे. मला तर आता असे काही गंभीर मुद्दे आल्यानंतरच बोलू वाटतं. मी म्हणतो तोपर्यंत सगळं व्यवस्थित आहे आणि व्यवस्थितच राहावं. का म्हणून बोलावं आणि काय म्हणून आपण ऐकावं, हा पण एक मुद्दा आहे.
वाद पण होतात. हो का? शेवटी प्रेम आणि प्रेम संबंध हे आहेतच, कुठं नाही. आपलं महाभारत रामायणातून आहेतच ह्या गोष्टी आणि आताही राहणार आणि समोर येणाऱ्या काळामध्ये पण राहणार. पण असे एकदम घाणेरड्या प्रकारची ज्या ज्या घटना अशा घडत असतील, हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी थोडं चुकीचं नाही म्हणत. अशांना मी म्हणतो पाठिंबा नाही किंवा त्याचा विरोध नाही, अशा गोष्टींना सांधच दिली नाही पाहिजे, जेणेकरून एखादं मोठं काहीतरी घडेल. हे बघा, आता आपल्याला काही भ्यायची गरज नाही. दुसऱ्या बाजूने सांगतो मी. मी म्हणतो सरळ रस्ते दाखवा. मी म्हणतो अशांना सरळ तुम्ही रस्ते दाखवा, सरळ दाखवाच. आता काय भ्यायची गरज नाही आणि आपल्याकडे काय नसताना पण भ्यायची गरज नाही. माझा एक विचार सांगायचं म्हणजे अजूनही तुमच्या ह्या एकीला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वरूप देता येणार नाही, अजिबात देता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नीतिमत्तेचं स्वरूप ह्या तुमच्या एकीला अजिबात देता येणार नाही. मी आज स्पष्ट सांगतो, सरळ मोकळे रस्ते आहेत तुमच्या समोर, पण तुम्हीच त्याला कडी घालू नका. आणि जे मी महाराजांचं सांगायचं ते मी सांगितलेलं आहे. ह्या एकीमध्ये दूषितपणा आहे आणि हा दूषितपणा भरूनही काढायचा आहे. कारण अजूनही शांत बसू नका तुम्ही, कारण एक पायरी बांधल्यानंतर ती पायरी पक्की बांधली तरच दुसरी पायरी अजून पक्की होते, हेही तुम्ही लक्षात घ्या. नाहीतर तात्पुरते तुम्ही गाजावाजा नका करू. सांगण्याचा अर्थ समजून घ्या. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आता अंधारही खूप होतोय, म्हणतो सूर्याच्या अगोदर आभाळानंच अंधार केलेला आहे. थोडाफार सूर्य असता तर स्पष्ट दिसला असता व्हिडिओ, तरी पण ठीक आहे. आता तुम्हाला भांडणच करायचे असतील तर मर्दानीनं करा, युद्ध करा, राजेशाहीप्रमाणे तुम्ही युद्ध करा स्वतःच्या हिमतीवर, पण ह्या लोकशाहीमध्ये कायदा त्याला बघणार, हेही तुम्ही विसरू नका. पण या अशा मार्गाने जे तुम्ही जाण्याचा प्रयत्न करताय हे कधीच मान्य नाही, कधीच. मी म्हणतो सोन्याच्या ताटात जेवण वाढलेलं हे मला तर नाही पचणार. मी शिळी भाकरच पचवेन आणि शिळी भाकर नाही मिळाली तर उपाशीपणा पचवेन. आणि सगळ्यांनीच हे घ्या तुम्ही. आता झालं, ही घटना झाली, काय एक दोन महिने काय, एक दोन महिने काय, आता तर आपण सगळे फास्ट झालेलो आहोत. 4-5 दिवस बस, 7-8 दिवस बस झाले आपल्याला, त्याच्यानंतर आपण फ्रेश होऊन जातो. पण हे ह्याला जीवन जगणं आणि ह्याला विचारणं अजिबात म्हटले जाणार नाही. एक जे काय करायचे ते तुम्हालाच करायचे, तुमच्याच हातात आहे. त्यामुळं हा दूषितपणा तुम्ही भरून काढावा, हा दूषितपणा तुम्ही भरून काढावाच. असं काही मोठं समोर होण्याचे जे मार्ग आहेत त्याचं तुम्ही पहिल्यांदाच दरवाजे बंद करा. एवढं आज मला सांगायचं होतं. गाडीची लाईट चालू ठेवा, फक्त लाईट चालू ठेवा. आता मागं पण असे गंभीर प्रकरण भरपूर झालेले होते, भरपूर आपण भावनाशील झालो होतो. आणि फायदा काय त्याचा भावनाशील होऊन? असं तुम्ही दुसऱ्यांच्या बाबतीत बघताय, असंच तुम्ही स्वतःच्याही बाबतीत बघा. असं बघून तर नाही चालणार, ते मनातूनच असलं पाहिजे. झाली तिची आत्महत्या झाली, आता तुम्ही काय करणार? म्हणजे काय परत जिवंत तर नाही करू शकणार. आणि मी पहिलेही सांगितलं होतं, आणि अजूनही एखादी घटना येणारच आहे असं समजा तुम्ही. त्यामुळं आपल्याला आत्ताच सावध राहिलं पाहिजे.
आणि सावध तर नेहमीच राहिलं पाहिजे, कारण हे मानवी जीवन आहे. त्यामुळं जे शब्द मला व्यक्त करायचे होते, जे बोल मला बोलायचे होते, ते मी बोललेलो आहे.
पाणी गेलं असतं. चला, इथंच घ्या पाणी गेलं.
यावर तुम्ही बोलू नका, पण करून दाखवा.